ambarnathमधील एस.आय.सी.ई.एस. ही अनुदानित शाळा विद्यार्थ्यांकडून अनधिकृतपणे शैक्षणिक फीची मागणी करत असल्याचं शिक्षण जनअधिकार संघटनेचे राकेश देशमुख यांनी सांगितले. दहावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा जवळ येत असताना शाळा प्रशासन विद्यार्थ्यांवर फी भरण्यासाठी दबाव टाकत आहे. शिक्षक विद्यार्थ्यांकडे फी भरण्याचा तगादा लावत आहे आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देण्यास अडथळा निर्माण करतात. त्यामुळे शाळा प्रशासनाच्या या अनधिकृत फी वसुलीविरोधात शिक्षण जनयुवा अधिकार संघटनेचे अध्यक्ष राकेश देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांसह उपोषण करणार असल्याचा इशारा दिलाय.
कसं आहे, माझं नाव प्रथम राकेश रवींद्र देशमुख, शिक्षण युवा जन अधिकार संघटनेचा अध्यक्ष. साऊथ इंडियन शाळा जी अंबरनाथची अनुदानित शाळा आहे, गेल्या कित्येक वर्षापासून त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. या अनुदानित शाळेमध्ये 100% अनुदान शासनातर्फे आहे, तरी पण दहावीच्या विद्यार्थ्यांकडून दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा जबरदस्तीने फीची मागणी चालू आहे. कुणाकडनं 30,000, कुणाकडनं 35,000 असं जबरदस्ती मागून त्यांना मुलांकरवी मेसेज देऊन किंवा फोन करून शाळा प्रशासन वारंवार त्रास देत आहे. तरी आम्ही या गेल्या 23 तारखेला सुद्धा त्यांना एक लेखी लेटर दिलं होतं गट शिक्षण अधिकाऱ्यांना की लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा. तरी सुद्धा त्या अनुषंगाने काहीच कारवाई अजूनपर्यंत काही करण्यात आलेली नाही आणि शाळा प्रशासन उद्या हॉल तिकीट वाटण्याची वेळ आलेली आहे, तर उद्या हॉल तिकीट देण्याला सुद्धा मनाई करणार आहे असं पालकांतर्फे आम्हाला माहिती पडलेलं आहे. तरी पालकांनी आता शेवटचा एक इशारा म्हणून लोकशाही पद्धतीने आंदोलन करून उपोषणाचा मार्ग अवलंबण्याचं ठरवलेलं आहे. या शाळेवरती या अगोदर सुद्धा भरपूर इन्क्वायरीज बसलेल्या आहेत. कमीत कमी 2 कोटी दर वर्षाला घेतात असा शिक्षण कमिटीचा अहवाल आहे ठाण्यावरना. त्याचबरोबर वाशीला झालेल्या याच्यामध्ये ट्रिब्युनलमध्ये जी इन्क्वायरी झाली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी असा निकाल दिला होता, या शाळेवरती लवकरात लवकर कारवाई करून त्यांची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव सुद्धा पारित करण्यात यावा असं त्यांच्याकडनं लेखी आदेश आलेले आहेत. तरी सुद्धा स्थानिक प्राधिकरण आणि आपल्या इकडची लोक म्हणजे जे सामाजिक कार्य करणारी लोक असतील, कुणाचा तरी वरदहस्त असल्यामुळे असे काही गोष्टी घडू शकल्या नाही. तरी आमची विनंती आहे की आपल्या तर्फे लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचाव्यात आणि सामान्य जे आहेत पालक लोक त्यांना न्याय मिळवून द्यावा.
या अनधिकृत फी वसुलीला विरोध करत शिक्षण जन युवा अधिकार संघटनेचे अध्यक्ष राकेश देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांसह उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. संघटनेने 23 जानेवारी रोजी गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. आज शिक्षण संघटनेने पालकांसह अंबरनाथ पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन शाळेवर कारवाई न झाल्यास पालकांसह उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे.
मी शिक्षण युवा जनाधिकार संघटनेचा ठाणा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रामदास वायंगडे. या ठिकाणी आम्ही जो काही प्रश्न घेऊन आलेलो आहोत तो खास करून SICS शाळा आहे. ही शाळा पूर्णपणे अनुदानित आहेत आणि हे जे काही पालक आहेत त्यांनी अनुदानितमध्येच आपल्या मुलाचं ॲडमिशन घेतलेलं आहे.
या शाळेमध्ये अनेक तक्रारी केलेल्या आहेत, अनेक वेळेला त्यांच्याबरोबर बोलणी झालेली आहेत. शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे, अनेक नोटिसा पाठवलेल्या आहेत की तुम्ही जे काही काम करतायत ते इलिगल करतायत. त्यांनी अजून त्या शाळेमध्ये कोणते विद्यार्थी जे एडेड आहेत आणि अनएडेड आहेत ह्याचं सुद्धा लिस्ट त्यांच्याकडे नाही आहे आणि ते कुठल्याही प्रकारचे रिस्पॉन्स देत नाही आहेत. संपूर्णपणे जे काही गरीब विद्यार्थी आहेत, जे अत्यंत मध्यम वर्गामधून आलेले आहेत, त्यांच्या पालकांकडून पैसे घेतले जात आहेत. गेले 10 वर्ष हे चालू आहे. मागच्या गेल्या 5 वर्षापूर्वी तर 12,500 12,500 रुपये घेत होते, आता ते 8,500 पर्यंत आलेले आहेत. परंतु त्यांना कुठलाही पैसे घेण्याचा अधिकार नसताना सुद्धा ते लोक अशा प्रकारचे पैसे मागू शकतात, हेच मोठं नवल आहे. आणि ह्याच्या विरोधामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी गट शिक्षण अधिकारी असू देत, जिल्हा शिक्षण अधिकारी असू देत, मंत्रालय असू देत किंवा चर्नी रोडमध्ये उपशिक्षण अधिकारी आहेत, या सगळ्यांना आम्ही तक्रार केलेली आहेत. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं यांच्यावरती कारवाई होत नाही. हे राजरोसपणे हे काम चालू आहे आणि त्यांच्यावरती या शिक्षण अधिकाऱ्यांनी पूर्णपणे अहवाल त्यांच्यावरती ठेवलेला आहे की तुम्ही 2-2 कोटी रुपये घेता अनधिकृतपणे, तरी सुद्धा हे लोक ढिम्म पापणे हे परत परत चालू आहे. याला कुणाचा आशीर्वाद आहे आम्हाला समजत नाही, परंतु अशा प्रकारे लोकांना सतावणं चालणार नाही. याच्या विरोधामध्ये शिक्षण युवा अधिकार संघटना ही रस्त्यावरती उतरणार आणि आम्ही परत एकदा त्यांना इशारा देतो की जर तुम्ही पालकांचे हॉल तिकीट थांबवले, त्यांच्या मुलांना जर त्रास दिला तर आम्ही या ठिकाणी लढाई तर करूच, परंतु वरपर्यंत आम्ही जाऊ आणि जमल्यास आम्ही तो कोर्टामध्ये सुद्धा इथे दाद मागू आणि तुमच्यावरती हे जे 2 कोटी रुपये तुम्ही घेतलेला तुमच्यावरती ठपका आहे त्याच्या विरोधामध्ये सुद्धा आम्ही कंप्लेंट करू की तुमची चौकशी झाली पाहिजेत आणि पालकांना न्याय मिळाला पाहिजे. जे काही पैसे यापूर्वी भरलेले आहेत 50-50 हजार 60 हजार ते शाळेने परत दिले पाहिजेत, कारण हे अनधिकृतपणे पैसे घेतलेले आहेत. या प्रकारे सगळा पाठपुरावा शिक्षण युवा जनाधिकार संघटना करणार आहे आणि आम्ही जर आम्हाला त्रास दिला, पालकांना त्रास दिला तर आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहोत, ते त्यांनी समजून घ्यावं.